शाळेत जाण्यासाठी आपल्याला काय तकलीफ होत आहे?
शाळेत मी समीक्षा कारभारी निकम, मी Jaitkheda Khora Gokulwadi या शाळेमध्ये शिकते. मला शाळेत जाता वेळेस आम्ही 15-30 जण शाळेमध्ये जातो. आम्हाला रस्त्याची सोय नसल्यामुळे आम्ही पायी पायी जातो. त्याच्यामुळे आम्हाला काही गाडीवरती ते जाऊ शकत नाही. रस्त्याने जाता वेळेस आमची चपलां ते तुटत्या, नाहीतर शाळेत जाण्याचे ड्रेससुद्धा भरतात. आम्हाला खूप अडचणी सहन कराव्या लागतात. आमच्या गावामध्ये एक नदी आहे. त्या नदीला जास्त पाऊस पडला की लगेच पूर येतो. मग त्या पुरामुळे आम्हाला आमच्या घरीसुद्धा यायची अडचण येते आणि आम्हाला आमच्या घरीसुद्धा या या म्हणजे येऊ देत नाही.
म्हणजे तुम्हाला जो रस्ता आहे त्या रस्ताच बनवून जातो तुमचा समजा.
हो, रस्ताच बंद होऊन जातो. आणि पुरामध्ये कोणी मुलं कशी असतात की नाही जास्त पूर नाही आला म्हणून आम्ही जास्त पूर नाही म्हणून नदी पार करू शकतो. मग त्यामुळे काही काही मुलं नदीमध्ये उतरल्या गेले तर एखाद्या वेळेस अदाकदाचित जर नदीमध्ये गेले तर वाहून जायची भीती असते. आणि आमच्या शाळेमध्ये खूप असे लहान मुलं आहे, गावामध्ये पण खूप लहान मुलं आहे. काही लहान मुलांना तर आता काही कळतच नाही. म्हटलं की पाणी थोडं पाणी असलं तर जाता आणि थोड्या पाण्यात त्यांना काय माहिती ह्या पाणी आपल्याला वाहून नेणार आहे म्हणून, आणि नदीमध्ये उतरले की वाहून जायची भीती असते.
बरं, याच्या पुढे तुम्ही शासनाला काय सांगणार की तुम्ही काय मागणी तुमची म्हणजे?
आमची अशी मागणी आहे की आमचा रस्ता शासनाने लवकरात लवकर बनवा, कारण आमच्या गावामध्ये खूप छोटे छोटे मुलं आहे, त्यांना रस्त्याची खूप अडचण आहे. रस्त्यावेळेस काही छोटे छोटे मुलं पडतात, त्यांचे गुडघे ठेचतात, असे काही खूप अडचणी येतात आम्हाला. आणि शासनाला आमची हीच विनंती आहे की आमचा रस्ता तुम्ही लवकरात लवकर बनवा.
आई, नाव सांगा तुमचं.
मालन नाही.
काय समस्या होती तुम्हाला?
आम्हाला या रस्त्यामुळे जास्त अडचणी.
गावाचं नाव काय तुमच्या?
आमच्या या गोकुळवाडी.
गावाची लोकसंख्या किती आहे तुमच्या?
गण 500-600-700.
तर म्हणजे की तुम्हाला किती वेळेस तकलीफ होती, काय होती नेमकी तर?
तकलीफ गण वेळेस झाली आम्हाला. आता आमची डिलिव्हरीची पेशंट जर जायचे ते कमरेत कला पाण्यातून नेतो आम्ही.
तर मग हे गाडी जातच नाही समजा.
नाही, गाड्या जातच नाही.
तर तुम्ही जर समजा किती ठिकाणी तुम्हाला अडचण येते या गोष्टीची?
गण दोन चार ठिकाणी इडून याच्या लोक अडचणी आम्हाला.
जैतखेड्या लोक.
जैतखेड्याला.
जर समजा तुम्हाला हे जर करून नाही दिलं तर तुम्ही याच्या पुढची भूमिका काय करणार?
नाही, मतदान नाही करणार.
मग तुम्ही मतदानावर बहिष्कार करणार?
हा.
चालू राहू दे. आपण बघता आहात की हे पूर्ण गावकरी आहे की त्यांचं म्हणणं आहे की आमचे जर पूल जर बनवण्यात नाही आले तर येणाऱ्या मतदानला बहिष्कार करणार यासाठी यांनी तुमचे सगळ्याचं काय मत आहे?
सगळ्याचं ते आम्ही बहिष्कार टाकणार रस्त्याच्यावर, कारण यावेळेला आमच्या आम्ही खूप
वार्षिक याच्या निवडणुकीला बहिष्कार टाकणार होतो आम्ही.
तुम्ही काय सांगणार आहे?
मतदान करणार नाही, बहिष्कार टाकणार.
बहिष्कार टाकणार आम्ही.
हं?
मतदानला बहिष्कार टाकणार.
तुम्ही काय सांगणार?
जन्म झाल्यापासून रस्ताच नाही.
राजकीय पक्षाला एंट्री करणार नाही आम्ही इकडं कोणाला.
तुम्ही काय सांगणार?
मतदानच करणार नाही बा सर.
हं. तुम्ही काय?
मतदान करणार नाही.
मतदान करणार नाही म्हणजे तुमचे जर पूल बनवून नाही दिला तर
हो.
आपण काय सांगणार?
आम्ही पण तेच सांगणार, मतदान नाही करणार.
मतदान करणार नाही.
नाही.
तर सर्वांचं असं मत आहे की बा जोपर्यंत आमचे पूल बनत नाही तोपर्यंत नसता आम्ही मतदानावर बहिष्कार करणार, असं गावकऱ्यांचं ठाम मत झालेलं आहे. तर शासनाने या गावाकडे.